श्रीराम मंदिर चौकातून निघालेल्या हिंदू मोर्चाच्या वेळी झालेल्या सभेत प्रभाग क्रमांक सोळाच्या भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांनी श्रीराम मंदिर चौकामध्ये शंभर फुटी भगवा ध्वज उभा करणार अशी घोषणा केली होती त्यानंतर ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी पाठपुरावा करून महापालिकेकडून सुशोभीकरणाचा अंदाजपत्रक तयार करून अंदाजे वीस लाख रुपये मंजूर करून घेतले या कामाचा शुभारंभ त्या दिवशी श्रीराम मंदिर चौकात या श्रीराम स्तंभाच्या उभारणीच्या कामाचा शुभारंभ भाजपा आमदार सुधीर दादा गाडगेळ भाजपा प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार आमदार व शहर जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला या भगवा ध्वज हो उभा करण्याच्या कामास सुरुवात झालेली असून लवकरच भगवा ध्वज अनावरणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात करण्यात येणार आहे आज या चालू असलेल्या कामाची चा पाहणी हिंदू एकता आंदोलनाच्या प्रदेशाध्यक्ष माझे आमदार नितीन शिंदे यांनी केली आहे यावेळी संजय जाधव आणि रुद्ध कुंभार राजू गस्ते अर्जुन मजले अमित शिंदे उपस्थित होते ज्या वेळेला हिंदू गर्जना मोर्चा या राम मंदिर चौकापासून सुरू करण्यात आला यावेळेच्या सभेमध्ये प्रभाग क्रमांक सोळाच्या नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी घोषणा केली होती की राम मंदिर चौकामध्ये श्रीरामस्तंभ आणि राम मंदिर चौकाचं सुशोभीकरण आणि शंभर फुटी भगवा ध्वज या ठिकाणी उभा करणार त्यानुसार भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी पाठपुरावा करून महापालिकेकडून या ठिकाणी या कामाला मंजुरी मिळवली अंदाजे वीस लाखाचं काम या ठिकाणी होणार आहे आणि शंभर कोटी भदवा ध्वज या ठिकाणी उभा केला जाणार आहे त्याच्या जा कामाचा शुभारंभ सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगेळ आणि भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखरजी इनामदार या दोघांच्या हस्ते नारळ वळवून करण्यात आला होता त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि भग भगव्या ध्वजाचं ध्वजारोहणाचा कार्यक्रम सांगली जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यतो असा हगव्यामय वातावरणात करण्यात येणार आहे कामाला सुरुवात झालेली आहे